अजितदादांचे आमदार कधी बंड करणार? रोहित पवार थेटच बोलले. अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ पक्षात नाराज आहेत. राज्यसभेवर न पाठवल्यानं छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यातच समता परिषदेने भुजबळ यांना वेगळा निर्णय घेण्याचा आग्रह धरलाय. या सर्व चर्चा असताना शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचं मोठं विधान आलंय. एकटे छगन भुजबळ नाही तर अजित गटाचे इतर आमदारही अजितदादांना सोडणार आहेत असं रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवार एवढ्यावरच थांबले नाहीत तर हे आमदार कधी बंड करतील याची माहितीही रोहित पवार यांनी दिल्यानं एकच खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून मंत्री छगन भुजबळ पक्ष सोडतील अशा चर्चा सुरू आहेत. त्यावर आमदार रोहित पवार यांनी सूचक विधान केलं. मी अजित पवारांसोबत नाही तर राष्ट्रवादी सोबत आहे असं विधान छगन भुजबळ यांनी केलं होतं. छगन भुजबळ हे अनुभवी नेते असून त्यांना काही अंदाज आला असेल, त्यामुळेच त्यांनी तसं विधान केलं असावं. फक्त छगन भुजबळ नाही तर अनेक नेते आणि आमदार पक्ष सोडणार आहेत. अधिवेशनामध्ये निधी घेतील आणि नंतर अजितदादा गटाला रामराम करतील असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. भुजबळांवर खापर फोडलं जातंय. छगन भुजबळ यांच्या वक्तव्याचा ठाकरे गटाला फायदा होतो आणि महायुतीमध्ये चलबिचल होतं असं शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं. त्यावरही रोहित पवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. महायुतीतील सर्व नेते आपलाच विचार करतायत, जनतेचं यांना काही पडलेलं नाही. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीतील आमदारांना भीती वाटायला लागली आहे. आता आपलं काय होणार असं त्यांना वाटतंय. म्हणून पराभवाचं खापर कुणाच्या माथी फोडायचं तर कधी भुजबळ साहेबांचं नाव घ्यायचं तर कधी अजित पवारांचं नाव घ्यायचं असं सुरू आहे, असा रोहित पवार यांनी टोला लगावलाय.